शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विम्याची सर्व भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. होय, दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम होणार आहे राजस्थानमधून. ही जी पीक विम्याची सर्व भरपाई आहे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते डीबीटीच्या मार्फत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. होय, तशी अधिकृत माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं हे अधिकृत ट्विटर हँडल आहे. याच्यावरती सांगण्यात आलं आहे की दो दिन बाद लिखा जाएगा प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y का नया अध्याय. तारीख याद रखें ग्यारह अगस्त दो हज़ार पच्चीस. रबी दोन हज़ार चौबीस आणि पच्चीस की बीमा दावा राशि की पहली किस्त डीबीटी के माध्यम से सीधे लाखों किसानों के बैंक खातों में पहुंचेगी. माननीय कृषि एवं किसान कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान एवं राजस्थान के माननीय मुख्यमंत्री भजनलाल जारी करेंगे पहिली किस्त, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जो पहिला जो हप्ता आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा पहिला हप्ता डीबीटीच्या माध्यमातून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तुम्ही पीक विम्यासाठी पात्र आहात किंवा नाही पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विम्याच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस दाखवल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासमोर चेक ॲप्लिकेशन स्टेटसचं ऑप्शन दाखवेल. पीक विमा भरतेवेळी तुम्ही जो पीक विमा भरलेली पावती आहे त्याच्यावरती पॉलिसी I D क्रमांक असतो, तो पॉलिसी I D क्रमांक या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही पीक विमा केव्हा भरलेला आहे, तुमचं नाव, गाव आणि तुमचा पीक विमा अप्रुव्हल झाला का रिजेक्ट झाला, सर्व माहिती त्या ठिकाणी दाखवली जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब.